तुम्ही माझ्यामोरच गुर्र गुर्र करा आणि गावात गेलं की शेपूट घाला. सांगते दिमाग. तू समजा सामान घेतलंस का? अहो काय समजा घेतला का? समजा घेतला का? काय पाहिजे तुम्हाला? तू आपल्या बारक्या मुकुंदाच्या चड्ड्या घेतल्यास का? अहो घेतल्यात ना. तू माझ्या चड्ड्या घेतल्यास का? अहो घेतल्यात ना. तू तुझ्या जिभेला काही हाड? आजूबाजूला लेकर बाळ खेळतात, काय विचारावं काय विचारू नये. बाकीच्या खोल्यांमध्ये जाऊन बघा, अकोलेमधल्या नवरा बायकोला काय काय विचारायलाय. नथ घेतली का, मोहनमाळ घेतली का, छल्ला घेतला का, वाक्या घेतल्या का, बुगड्या घेतल्या का, पाटल्या घेतल्या का, मणिमंगळसूत्र घेतलं का, लाकेटं घेतले का, पैंजण घेतले का, अंगठ्या घेतल्या का, ते काही नका विचारू. चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का. घेतल्यात घातल्यात सगळं झालंय. हे सात आठ ट्रंक संदुका सुटकेशी दिसायल्यात ना, हे भरू भरू फक्त चड्ड्याच घेतल्यात. तिकडं लंडनला गेल्यानंतर मांडवामध्ये चड्या घाला आणि हिंडा. कुणी विचारलं तर म्हणावं आमच्यात लग्नात एवढंच घालते, नाही तर लावा मांडव भर पताका रंगी बेरंगी. काय ग बाई माणूस चडीवाला. अगं कोणाचा जीव कशात आणि यांचा जीव. ह्यांच्या आईनं, आमच्या ह्यांच्या आईनं, आहोंच्या आईनं ह्यांना लहानपणी चड्डी घातली होती, नाही कुणी बघितलंय? लहानपणी तसेच हिंडायचेत म्हणे तुम्ही अकोले भर, निस्ता करदुडा बांबळ चला करीत.